Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
विस्थापितांना न्याय मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्या गाडेकर यांची उपोषण सुरू केलं असता प्रकृती खालावली असताना आज पुन्हा उपोषणमध्ये पुन्हा सक्रिय होऊन सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी बोलताना त्या भावूक झाल्या. अतिक्रमण हटाव मोहिमेविरुद्ध व पुनर्वसित गावातील अतिक्रमण तात्काळ थांबवा व पर्यायी जागा द्या. जायकवाडी धरणामध्ये खानापूर, एरंडगाव, दहिफळ, खुंटेफळ, बोडखे हे विस्थापित झालेल्या गावांमधील अतिक्रमण काढण्यास स्थगिती द्यावी. टपरीधारकांना तात्काळ व्यवसायासाठी पर्यायी जागा द्यावी, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली, अशा अनेक मागण्यांसाठी शेवगाव तहसील कार्यालयाजवळ अनेक प्रश्नांसाठी उपोषणाला बसलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर यांनी 27 फेब्रुवारीपासून उपोषण सुरू केलं. शनिवारी रात्री अचानक त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं असताना कुठल्याही प्रकारे राजकारण न करता सामान्य व्यक्ती म्हणून एक महिला गरीब जनतेच्या अतिक्रमण व पुनर्वसन प्रश्नासाठी त्या काही तासात जीवाची पर्वा न करता पुन्हा उपोषणामध्ये सक्रिय झाल्यात. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
तुमची तब्येत खालावली होती, डॉक्टर तुम्हाला काय सल्ला दिला?
ऊन आहे, त्याच्यामुळे उन्हात मी गेले 3 दिवस झाले, आज चौथा दिवस आहे, उपोषणासाठी बसलेले आहे. सर्वात महत्त्वाचं, तहसीलदार जे आहेत, तहसील कार्यालयाच्या आतमध्ये मी पहिले उपोषणासाठी बसले होते. त्यांनी मला तिथून माझा सेटअप बांधव उचलून म्हणे बाहेर बसा तुम्ही, मला आत बसायला जागासुद्धा दिली नाही. त्याचबरोबर मला लाईटची पण व्यवस्था नाही, मला टॉयलेटची व्यवस्था नाही, टॉयलेट बाथरूम कपडे चेंज करायची पण व्यवस्था नाही. असो, पण ॲटलिस्ट लाईट तरी त्यांनी लाईटची आणि जे उपोषणकर्ती व्यक्ती आहे त्याची जबाबदारी तहसील ज्या ज्या आपण प्रशासनाच्या दारात ते आपण आंदोलन करतो त्याची असते. आणि याच्या मागे अनेक आंदोलनं इथे तहसीलदाराच्या प्रशासकीय कार्यालयाच्या हद्दीमध्ये झालेली आहेत. पण मला जाणीवपूर्वक तहसीलदार त्रास देत आहे. माझी लाईट बंद करणं म्हणजे मी अक्षरशः 3 दिवस दिवसभर एवढ्या कडक उन्हामध्ये विदाऊट फॅन राहिलेली. म्हणजे एखादी महिला काहीतरी मागण्यांसाठी जर उभी राहते, आक्रमक होते किंवा आंदोलन करते तर काही राजकीय नेत्यांना हे खपत नाही. पण राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असावं, सामाजिक कार्य सामाजिक कार्याच्या ठिकाणी असावं. आणि मला असं वाटतं तहसीलदार हे शासनाच्या आवाक्यात आहेत, शासनाची नोकरी करतात, यांनी राजकारण करू नये. आणि राजकीय नेत्यांचं ऐकून, पर्टिक्युलर जे आता स्थापित आमदार आहेत त्यांचं ऐकून किंवा खालच्या लोकांसाठी अशा पद्धतीने इतक्या खालच्या लेवलला जायला नाही पाहिजे.
आतापर्यंत प्रशासनामध्ये तुम्हाला कोण भेटायला आले?
तहसीलदार आले पण माझ्याशी काही बोलले नाही, नुसती मान डोलून नुसतं त्यांनी सिरियसली काहीच घेतलेलं नाही. पोलीस प्रशासन येतंय जातंय, मला सिक्युरिटी दिली, येतात जातात ते पोलीस प्रशासन, आरोग्य केंद्रातले पण लोक येतात, BP sugar daily घेतात. पण सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्य खातं जरी माझं ॲनालिसिस करत असेल तर आज हे उन्हाळ्याचं टेम्परेचर पहा किती आहे. या टेम्परेचरमध्ये तुम्ही मला अर्धा तास एका जागेवरती बसून दाखवा. म्हणजे आज मला मला याचा खेद वाटतो की मी कुठल्याही राजकीय नेत्याची मुलगी नाही, बहीण नाही, माझं कुठलंच राजकीय बॅकग्राऊंड नाही. या लोकांनी मला जाणीवपूर्वक त्रास.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.